any कोणतेही, प्रश्न विचारताना काही, थोडेफार अशा अर्थाने वापरला जाणारा शब्द. अजिबात, थोडेसुद्धा, एकही. वाक्यात बघा, Do you have any questions? तुमच्याकडे काही प्रश्न आहेत का? ठीक आहे, काही या अर्थाने इथे वापरला गेलेला आहे. He didn't make any mistakes in the exam. त्याने परीक्षेत कोणतीही चूक केली नाही. मिस्टेक्स म्हणजे चुका. ठीक आहे, त्याने परीक्षेत कोणत्याही चुका केल्या नाही. She can eat any fruit. आता इथे बघा, कोणतेही या अर्थाने आलेला आहे. She can eat any fruit. ती कोणतेही फळ खाऊ शकते. I don't have any money. आता इथे any हा काय आलाय? थोडे सुद्धा. काय? थोडे सुद्धा. हे बघा, थोडेफार अशा अर्थाने. माझ्याकडे थोडे सुद्धा पैसे नाही. You can choose any letter. तुम्ही कोणतेही अक्षर निवडू शकता. any इथे कोणतेही या अर्थाने वापरला गेलेला आहे. You can choose any letter. तू कोणतेही अक्षर निवडू शकतो किंवा शकता. Say any poem. कोणतीही एक, म्हणजेच काय? कोणत्याही एक या अर्थाने इथे वापरलेला आहे शब्द. Say any poem, कोणतीही एक कविता म्हणा. I don't see any difference between these two. मला या दोघांमध्ये कोणताही फरक दिसत नाही. ठीक आहे, कोणताही या अर्थाने इथे any वापरलेला आहे. He didn't have any pencils. त्याच्याकडे एकही पेन्सिल नव्हती. ओके, एकही.